ती त्याच्यामध्ये प्रॉपर आली आता. तर शेतकरी बांधवांनो, आता आडसाली लागवडीच्या अनुषंगानं आता तिथं जे टोपलं दिसतंय हे पूर्ण ह्याच्यात आता आम्ही माती घेताना इथं हे भुसकट दिसायले का, तर अजिबात इथली भुसकटाच्या तिथली आसपासची माती घेतली नाही. त्याच्या पार पलीकडून जे आहे ते त्या ठिकाणची एक माती घेतली. पुन्हा तिकडं पलीकडच्या साईडला कोपऱ्यातली नाही माती घेतली आपण, बराचसा अंतर आतमध्ये सोडून माती घेतली. त्याच्यानंतर ही बोरवेल जी आहे तर त्याच्या एकदम अगदी इकडं अलीकडं रानातली अलीकडची माती घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडची एक माती घेतलेली आहे. आणि ते झाल्याच्यानंतर इथं सुद्धा बांध जो आहे तो बऱ्यापैकी लांब सोडून जो आहे तो इथं मधातली माती, अशा पद्धतीनं माती परीक्षण करण्यासाठी नमुना घेतला. दुसरा विषय, हां आवडसाहेब, ते तुम्ही आता माप दाखवा, कुठवर धरलं होतं आपण? हां, तर हे इथपर्यंत जे आहे ते 1 फूट 2 इंचापर्यंत ऊसाच्या ज्या काही लाईव्ह मुळ्या ज्या असतात, आपण आता यायचं सेन्सरसुद्धा जे 7 इंचावर आणि 14 इंचावर लावतो, त्यानुसार जे आहे ते आपण इथपर्यंत जे आहे ते हे एवढा खड्डा हे एवढं आतमध्ये जाईल अशा पद्धतीनं जे आहे ते आपण हे खड्डा केलेला.
2 इंच.
आणि जसं आता बापूंनी दाखवलं तसं पूर्ण वरपासून खालपर्यंत, म्हणजे खालची माती खड्ड्यातली नाही घेतलेली, तर इथं ह्याला असं घासून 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 ही सगळी माती जी आहे ती जी खाली, हां, अशा पद्धतीनं घासून जी काही माती आहे, आता ही जी काही माती पडत आहे म्हणजे वरच्या थरापासून खालच्या थरापर्यंत पडलेली सगळी माती मधली जी आहे ते घेतली. म्हणजे एक जीव नमुना प्रत्येक ह्या मातीच्या ह्याच्यातला प्रत्येक नमुना किंवा प्रत्येक थरातली माती त्याच्यामध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीनं हा मातून नमुना जे आहे ते आता संकलित केला आहे. आणि पुढं जे आहे ते लगेच त्याला प्रॉपर हे सगळं आता चार ते 5 ठिकाणची माती एकत्रित केलेली, तर व्यवस्थितरित्या एका पोत्यावर जे आहे ते घेतले. आणि आता तिथं एक जीव करून त्याचं जे आहे ते एक किलोपर्यंत सॅम्पल जे आहे ते आपण ते घेणार आहे.